संविधान दिनानिमित्त महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन. धुळे शहरातील महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळेस विविध पक्ष संघटना, समविचारी संघटना यांच्या वतीने या ठिकाणी अभिवादन कार्यक्रम घेण्यात आला. यावेळेस संविधान दिनाचा जयघोष करण्यात आला. यावेळी हरिश्चंद्र लोंढे, गोपीदादा लांडगे, एल आर राव, ॲडव्होकेट योगेश मुकुंदे, ॲडव्होकेट विशाल साळवे, बबन वानखेडे, संतोष जाधव, श्रीकृष्ण बेडसे, छोटूलाल मोरे, सुरेश लोंढे, मोहन पवार, शशिकांत वाघ, राजू शिरसाट, प्रेम ऐरे आदी सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते.
भारतीय संविधान दिनाचा, भारतीय संविधान दिनाचा, भारतीय संविधान दिनाचा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. संविधान, संविधान.
आज 26 नोव्हेंबर अर्थात भारतीय संविधान दिन.
26 नोव्हेंबर 1950 रोजी, 49 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अथक परिश्रम घेऊन 2 वर्षे 11 महिने 18 दिवसात शांत समता, न्याय, बंधुता या बेसवर भारताला एक उच्च प्रतीचं, जगातल्या उच्च प्रतीचं असं संविधान प्रदान केलं. तो संविधान दिवस राज्य राष्ट्र पातळीवर साजरा केला जातो. त्याचप्रमाणे आमचे धुळे जिल्ह्याचे समविचारी बौद्ध पक्ष संघटना, बौद्ध महासभा, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष, भारतीय कम्युनिस्ट पक्ष, पत्रकार संघ, संविधान संरक्षण समिती यांच्या वतीनं आम्ही आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना माल्यार्पण व अभिवादन करण्यासाठी आलेलो आहोत.